एक मौल्यवान आठवण म्हणून या व्हिडिओमध्ये काही क्लिक केलेले फोटोज. तर मंडळी पहिलोच सीन इलो माझं आणि मिरची भजीचो, जो मी खाता एकदम टेस्टी होता, पॉवरफुल.
सांग माय काय हो गजा काय विचार काय. तर नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? मजेतच असला पाहिजे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचा सगळ्यांचा माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी या Mansi Rawool स्वागत करते. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये मी या तुमच्यापर्यंत पोचयतले पोचयतले की ते तुमका तर थंबनेलवरसून समजला असताल आणि समजाक पण आहे, जरासं तुम्ही अंदाज काढलाच असताल. तर मित्रांनो, हिसर मांगरात ह्या जिसं मी बसलाय तिसर महिला मंडळ आणि पुरुषांचा मिळान वनभोजन असा. वनभोजन म्हणजे ती इसर जेवण करतले. जरासं एका काकांचा काम होता माती टाकूचा, त्या काम करतले आणि दुपारी हिस्स जेवण करतले. चिकन असा, कारण की फुल मार्गशीर्ष महिनो त्यांच्यानी पाळलेलो होतो. घरात पण काय करूक नव्हता, पोरग्यांका पण त्यांच्यानी देऊक नव्हता, कारण की आमच्या गावाकडे खूप पाळला जाता. सो म्हणून त्यांच्यानी प्लॅनिंग केल्याने की ह्यांचा काम पण केला त्या काकांचा आणि मिळानी एकत्र जेवले पण. आणि ह्या जेवण असा बांदेकर मित्र मंडळाचा सार्वजनिक गट असा, पुरुषांचा आणि महिलांचा, सगळ्या कामाक पुढे असता. गावाकडची सगळी कामं केली जातात एकत्र. तर मंडळी तिकडे काम करू गेले, ती आता येतलीच. तोपर्यंत ही जेवणाची तयारी तुम्ही सगळ्यांनी बघून घ्या. सो हो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही.
काय नाही, अशीच असो महिला सगळी. हा
टेम्पो काढ मग लहानसून.
काम नाही, असा किलो झाला वन भजन करून.
तर मंडळी, आमचो प्रवास चाललो असा बाद्यात सगळ्यांचा वनभोजनाचा आस्वाद घेऊ. तर मंडळी, ह्यो रस्तो तुमच्या सगळ्यांचो ओळखीचो असतलो ना, असाच होयो तर, कारण की ह्यो रस्तो असा आमच्या मांगराकडे जावचो, पायऱ्यात जावचो. अनेक व्हिडिओ मी बनवलेले असतात त्याच्या त्याच्यात ह्या सगळ्या सीन दिसता. तर मित्रांनो, मस्तपैकी टेम्पोत बसान आम्ही भारीपैकी एकदम बसान आस्वाद घेतो या निसर्गाचो. बाहेरच्या काचीसून जरा दिसाक प्रॉब्लेम होता, पण मस्त हा. आजूबाजू एकदम हिरव्यागार फुलां मस्तपैकी आम्ही जातो तडे. हिसरसून आम्ही जिथं जातलो ज्यांच्या मांगराकडे जेव तिसर पोचाक अर्धो तास तरी लागतलो, अर्धो तास गा ह्यानात लागतलो हा टेम्पोनच जाव. पाच चलत मगे विचार करा किती उशीर लागतलो. ती माणसां रोज कशी काय जातात. आम्ही आपली आज जातो, कारण की तडसलो एरिया तो आमचो नाही हा, तो आमच्या शरद काकांचो, परत लिंगोत काकांचो, त्यांचे असे मांगर सगळ्यांचे दिसतले हत. तर त्याच्यात जर शूट केलेला असत तर तुमका समजात म्हणजे बक्षात. तर ह्या आम्ही पोचलो, ह्या आम्ही खडे पोचलो, खडे तरी पोचलो. हां बरोबर, आम्ही आता पोचलो मांगराकडे. त्या म्हणजेच आता इसरसून एक ते अर्ध्या मिनटावर आम्ही पोचतलो. आणि इसर टेम्पो थांबयल्यानी कदाचित मांगर इलो, कारण की मी आपण फर्स्ट टाइम येते. हडे लायल्यानी हत हे काजीचे बाग आहेत असा लोकांचे असा, आमचे नाही. आणि ह्या दाखयता दिदी बॉट तडे टोपी पॉईंट असा म्हणून.
आणि हो श व्हिडिओ शूट केलेला असा माझ्या भावना दीदीन. सो भावना दीदीसाठी एक लाईक नक्की करा. आणि टेम्पो पण त्यांच्याच पप्पांचो असा. तर जवळपास आम्ही आता इलू जिसर आमका सगळी जेवणाची आणि कामाची तयारी करूची आसा तिसर इलू. व्हिडिओ नक्की बघा कंटिन्यू, कारण की तरच तुमका समजतला आमचा सगळा काय या व्लॉग थ्रू मी या दाखयलंय जेवण बिवण बनवचा आता. आणि ओहो गाडी थांबली आता हिसरसून उतराचा. आणि तो तडे दिसता तो खिडक्या खिडक्याच्या बाहेरसून तो असा मांगर तुळसा काकींचो. तो पहिलं साफसफाई वगैरे सगळा काय काय करू खया. चला तर जाऊया.
मंडळी, आत्ताच आम्ही यांच्या मांगराकडे पोहोचलो जिथं आम्ही जेवण करतलो होता. तर बघा ही सगळी जण माणसं तयारी करतात. बघूया आपण कितपर्यंत तयारी झाली ती.
हो.
डोंबळे कशी काकी?
काय
डोंबळे.
आता जाण नाही मागणार जास्त.
बारक्या घालूसा नाही सगळ्या.
तर मंडळी, अशा प्रकारे आतमध्ये मांगरात जेवणाची तयारी चालू असा, तर तुम्ही बघू शकतास.
नाही घेत, आट्याचा तसलाच जाता, आट्याचा तसलाच जाता. आणि हुतू कसा आणखी वाज घातले आणि तांदळाचा घातला.
गव्हाचा गव्हाचा घातला मीच केला.
हो.
आम्ही नुसत्या गव्हाचे केलोय.
मी बाय कसा बसलो.
आटो गावाक नाही, दुकानार आटो बघितलं थोडं यांका सकाळी गावाचा तरी हाडाव नाही बाई, आमचोय फोटो काढतो.
दुकानात ऑटो नाही आमचा. दी दी पटकन कर, गुळ गुळी पटकन.
घट पीठ गोल.
तसा नाही, असा लांब केले कशी अशी ह्या कशी करून.
तर माझ्या मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही त्या लोकांची वडे थापटूची गडबड बघलाच असतली. आता या माझा दीदी बघा मस्तपैकी पीठ घेतल्या ना परादीत, त्याच्याकडे वड्याचा कॉन्ट्रॅक्ट केलेला ती आणि एक गोसाईन काकी होती. तर मस्तपैकी बघा कशी पीठ मळून घेतात ती, कारण की बेत असा चिकनाचो आणि पुरियांचो. दीदी आपला मळता औषान लावून लावून.
हो हो शिकता.
आणि ती तडे बसली आहे ती माझी मम्मी, खोले घेतल्या ना ती सर बाकीची तयारी करून घेतात सगळीजणं. मी आपला कॅमेरा घेऊन हडेन तडेन फिरते. ही सुनीता आम्ही.
टमाटे कापतात ना त्या एका आडाण्यात त्यांचा त्यांचा घुमवतात
This is my mother, ती तुळसा काकी. आणि ह्या घेतल्यानी चिकन बारीक बारीक सुटी केल्यानी ही पेट्टा रसरशीत अशी चूल. पीठ मळून झाला, हडे गोळे करून पुरये तळूक पण चालू केलेले असत सगळ्यांनी. घडाघडा करून हिना पाणी वतल्यान हिसं तांदूळ शिजत घालतले आता आदान ठेयल्यान या ह्या चिकन फोडणेक मारतात. मस्तपैकी चळकन आवाज इलो असं टमॅटो वतल्यानी आता सगळी सामग्री घालतात आणि चिकन करतात. ह्या अशोक काका गोसाई अशोक अशोक काका कसला भारी दिसता ढवळत आता सगळे मसाले बी घालतात ते. एक नंबर जेवण बनवलेल्यानी. ह्या सगळा मस्तपैकी मेल्ट करून ठेवल्यानी या आणि वतल्यानी. आणि आता ही ग्रेव्ही घालतात भुतूत आला लसूण पेस्टची आणि हो मांगर. आणि इतक्या सुखद शांत मस्त हिसर वाटाना सगळ्या माणसांच्या सानिध्यात, निसर्गाच्या सानिध्यात हिसर जेवण करूक वास तर इतको भारी इल्लेलो ना लाजवाब. मी ना तुमका तो शब्दात सांगाक शकणार ना. काकानी मटण वतल्यानी आणि त्याका ढवळूक चालू केल्यानी. माका तर वाटत असाच माका गुळांबर दिलेल्यानी तर मी मस्तपैकी दाव मारणं असतंय, पण नाही, सार्वजनिकमध्ये सुक्या खाऊक गावना नाही आणि त्याची काय मजाच नाही वायच वायच खाऊक, पाणी कसाच खाऊक मजा येता. तर ते ढवळून घेतात व्यवस्थित सगळा काय. आणि ह्यो असा तिसलो थोडंसं बाजूचो परिसर. ही दोघा जण जमिनीक अशी उभे राहिली आहेत, मेरी माँ और मेरी बहन. ह्यो मांगर.
काका लागाक लागला ऊन होणार मी ह्या घेतल्यावरती स्कार्फ. आणि ही सगळी पुढे तडे चलतात. आता आम्ही पोचतलो थोड्या वेळानंतर सर काम करूचा असा थंयसर. बाकीचे माणूस पण तडे येऊन थांबल्यात, ह्यांची वाट बघतात.
गे मी हाडीचा पोरग्याच होय. <laughs> चला, कामाला चालली आहेत महिला सगळ्या. चला पुढे चालत राहा, चालत राहा.
मंडळी आतमध्ये जेवणाची तयारी तुम्ही काय काय चालू आहे आता बघितलाच असतलास. तर तोपर्यंत मी सर थोडा वेळ बसतोय, पाणी एक जाऊचा असा, पाणी बी आणूचा असा. तर मंडळी ह्यांचं जेवण करण्याचा उद्देश एकच की खूप दिवस झाले एकत्र ते सगळेजण येऊक पण नव्हते आणि त्यांका पण खरं तरी वाटतं ना की एकत्र मिळून मिसळून जेवण वगैरे करणं. तर म्हणून त्यांच्याने हा वनभोजन केलेला असा. आणि मी हयसर इले त्यांची मजा मस्ती बघूक.
हम्म.
असंच काहीतरी शेतात काहीतरी. ओके, कट. पेट्याचे लाडू आणला ना ते मी सगळ्यांका वाटतंय.
वाटते दुबईचे.
दुबईचे.
दुबईच्या.
कालच दिला तर दुबई सगळ्या काका.
अडे होईया बाहेर
पाठसून फोटोग्राफर.
पासून काढा, पासून काढून.
खूप बारीक
ह्यो मांगर असा जिसर आम्ही जे येतलो त्यांच्यानी सर छोटासा परडा केला नाही हा. बघा, गोंडाची इथं झाडा वगैरे लायला नाही. त्या साईड केळीची झाडं असतात. ही म्हणता का की झाडू मारून घेता आईसर खळ्यात.
तर मित्रांनो, सगळा बघून पण झाला, फिरान पण झाला, दाखवून पण झाला, मटण पण शिजला. ही आता कांदो, टमॅटो आणि लिंबू आमची मम्मी कापता आणि स अंगत पंगत लायला नाही. मी या सगळ्यांका पाणी वाढताय. मस्तपैकी सगळीजणं बसली व्यवस्थित. कारा मामा कार्यक्रम आमचा आटापता. ही गीता काकी भात घेता म्हणजे सगळ्यांका वाढता. मी आता ओढीता बघा मधीच असं आहे. अंजू काकी बघता हडे कॅमेराकडे. मस्तपैकी भारी. यांका बघून ना पोट भरलं एकदम, पाणी वतल्यानी ना.
सांगा मग कोणतरी अगरबत्तीचा तुम्ही.
अरे अशी काही करतो. हा हा फोटो काढतलो आता आम्ही आणि पप्पा दोन शब्द सांगतले.
बादेकर मंडळाच्या अगरबत्त्या आम्ही केलेल्या आहे आणि त्या संपूर्ण गावागावांनी सुद्धा विक्रीसाठी दिलेल्या आहे आणि तरी पण आमचा विक्रीचा धंदा चालू आहे आणि आम्ही अगरबत्त्या करतो आणि तरी पण तुम्हाला कोणाला संपर्क साधायचा आहे त्यांनी आमच्या बादेकर मंडळातर्फे संपर्क साधावा.
जाय की.
शेले येता नाही काय?
थांबा मागे थांबा ना, थांबा.
पिशवी छातीतले
आता आणखी काय परत फोटो काढूचे ते बघित का ते?
अगे पाठवचो आहे, उभे राहून काढतो मी, काढल्यावर वाटव.
तर मंडळी ह्यांची काय कॅट बॅट गजबज चालूच राहतली, मी तुमका सोयीन सांगते. तर मंडळी पप्पा आता दोन तीन मिनिटांनी मगाशी सांगल्याप्रमाणेच आम्ही आता हे आमचं वनभोजन समाप्त करतलो. तर एक आपली आठवण हुनान मेमरी हुनान राव आणि पुढे पाठी बघू कोणाक तरी दाखवू कशी की आम्ही असं सगळ्यांनी मिळान वनभोजन केलेलो हुनान ते सगळ्यांका व्यवस्थित ठेवतं तसा फोटो काढू. तडे सुरो मामा तात्य तातो काका ह्या दिदी गेला त्यांका उभ्या करूक व्यवस्थित. आणि मी अडे फोटोग्राफर बाजूक असे तपचो. ही सुनीता आम्ही जाता, ही आमची तडे मम्मी असा. ही सगळी जणां रवली आणि ही सगळी एका गटातलीच असत. तर दीदी दीदी त्यांका सेट केला आणि त्यांना आता त्यांचो मस्तपैकी फोटो घेऊया. आणि आता तुम्ही पप्पांचे दोन शब्द ऐका.
बाबू सांग.
नाही, आज या आमच्या पोद्दारवाडीत सर्व सर्वांसाठी वनभोजनाचा कार्यक्रम केला होता. ते वनभोजनाचा जेवणाचा सगळा खर्चाचा आमचे बाबू भोगळे आमचे याने सगळा जेवणाचा खर्च स्वतः ते करणार आहे. आणि आता इथं जेवण झालेलं आहे आणि आता हे वनभोजनाचा कार्यक्रम आता इथं संपतो.
मित्रमंडळी अशा प्रकारे बांदेकर मंडळाचा ह्या वनभोजन समाप्त झालेला असा. सर सगळ्यांची एकजूट तुम्ही बघून घ्या. मित्रांनो अशा प्रकारे आमचा ह्या मांगराकडचा वनभोजन संपलेला असा. तर हो व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू स्किप करूच्या आधी बघा. तर मित्रांनो आता इसला इसरच मी व्हिडिओ स्टॉप करते. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये लवकरात लवकर भेटाया. तर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर मित्रांनो काळजी घ्या, टेक केअर सगळ्यांना, बाय बाय.